पडद्यामागचं राजकारण ही एक समाज प्रबोधनात्मक चळवळ आहे. याचा कोणताही राजकीय पक्षाशी, नेत्याशी, कोणत्या घटनेशी कोणताही संबंध नाही. आलाच तर तो योगायोग समजावा. मित्रांनो, Ratnakar Ausekar हा एक कलाकार आहे आणि जो न पाहे रवी तो पाहे कवी या उक्तीप्रमाणे नजरेच्या पलीकडलं पाहण्याची सवय कलाकारांना असते. म्हणून Ratnakar Ausekarनी कल्पना केली, जर संतोष देशमुखचा आत्मा बोलला तर काय बोलेल? ही एक काल्पनिक कथा आहे. याचा कोणत्याही घटनेशी कोणीही संबंध जोडू नये याची नोंद घ्यावी. आमचा कोणत्याही राजकीय पक्षाशी, नेत्याशी कोणताही द्वेष नाही. ही फक्त कल्पना आहे. जर संतोषचा आत्मा बोलला तर काय बोलेल याकडे प्रबोधनात्मक नजरेनं पाहण्यात यावे ही विनंती आपणास करण्यात येत आहे. पडद्यामागच्या राजकारणाची चळवळ ही कोण्या व्यक्तीच्या विरोधात नसून ही प्रवृत्तीच्या विरोधातली लढाई आहे. भ्रष्टाचार आणि गुंडगिरीच्या विरोधातली ही लढाई आहे. मी आलोय, मी आलोय, मी आलोय तुझ्या घरात. होय. अरे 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 संतोषराव, बघा म्या काही बी केलं नाही, मी काही बी केलं नाही. उगाच तुम्ही माझ्या घरात कशाला येतात राव? बघा, मी एवढा गंध लावतो, माझ्याकडे उपरणं बघा, मी एवढा मी एवढा सात्विक माणूस आहे. माझ्यासारखा सात्विक माणूस जगात कोणी नाही. मी एवढं दान धर्म केलं आणि तुम्ही मला सांगा, तुम्ही माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या मागं का लागला? बरं, माझा काही संबंध माझा काही संबंध नाही. मी कधी कोणाला काही फोन केला नाही, मी कधी कोणाला बोललो नाही. अहो, मी एक गरीब माणूस, हा कर्ज काढू काढू एखादं घर घेतलं राव, गरीब माणूस, आणि तुम्ही काय माझ्या मागं लागला? तुम्ही एक सामान्य, अरे आम्ही कार्यकर्ता नाव, आम्ही काय बी करते आहोत, लय चिल्लर माणसं आहोत आम्ही. बघा, खरं सांगू, उग दोन वेळची भाकरी मजुरी करून खाणारी माणसं, बरोबर आहे का नाही? मग मला सांगा, तुम्ही माझ्यासारख्या सज्जन माणसाच्या, माझ्यासारख्या समाजाचं प्रबोधन करणाऱ्या माणसाच्या, माझ्यासारख्या कलाकाराची कदर करणाऱ्या माणसाच्या माग तुम्ही का लागला बरं? बरं आता म्या काय म्हणतो, आता कोण केलं काय नाही संतोषराव मला काय माहितीये हो का? मला काय बी माहित नाही. माझ्या गंधाची शपथ आणि माझ्या उपरण्याची शपथ आहे, म्या खोटं बोलणार नाही. म्या देवदेव मानणारा माणूस आहे. आणि एक गोष्ट सांगतो, ज्यांनी कोणी केले त्यांना सजा झालीच पाहिजे. हो, त्यांना फाशीच झाली पाहिजे. मी बोललो, मी मंत्र्याला, मी कशाला मंत्र्याला बोलू राव? अहो मला सांगा, माझा काय बी संबंध नसताना माझ्याकडं का माग लागलो तुम्ही? अहो म्या लई गरीब माणूस आहो. होय, म्या बघा कधी कुठली वाळू माफिया करत नाही, म्या कधी कधी राख माफियाला पाठिंबा दिला नाही, म्या कधी कुणाचे भूखंड हाणले नाही, मी कधी कुणाला आर्य ना कार्य सुद्धा केलं नाही. होय, कुणी एकड मारत आणि दुसरा गाल पुढं करणारा हा सात्विक. हो, आणि म्या एक लय सात्विक माणूस आहे. मी अध्यात्माला मानणारा माणूस. हो, अहो म्हणून तर मला सांगा तुम्ही, म्या माझ्या माग परमेश्वर आहे. माझ्या माग माणूस नसला तर चलेल, पण परमेश्वर माझ्या माग आहे. उगाच तुम्ही बघा, उगा माझ्यासारख्या गरीब माणसाचं नाव बदनाम करू नका राव. काय करावं तुम्हाला? उग उठलं सुटलं की आपलं तुम्ही सात्विक सात्विक सात्विक. आता माझ्यासारखा सात्विक माणूस बघा जगात सापडणार नाही तुम्हाला. आणि तुम्ही आपलं उगाच आपलं उठलं सुटलं की माझ्याच माग माझ्याच माग म्याच केलं म्याच केलं म्याच केलं. म्या काय बी केलं नाही, म्या तुम्हाला खोटं नाही सांगत. म्या एकच म्हणतो, गुन्हेगारांना सजा मिळालीच पाहिजे. आणि गुन्हेगाराला सजा द्यायला सरकार मजबूत आहे. हो, काय तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि एक बा उगा माझ्या मागे लागू नका. मी आपला एक सामान्य माणूस आहे. माझ्यासारखा आध्यात्मिक धार्मिक सात्विक गोरगरिबांना मदत करणारा माणूस जगात सापडणार नाही राव. हा खरं तर माझा सत्कार करायला पाहिजे, मला बक्षीस द्यायला पाहिजे. काय सांगा, माझं मला बी यातना होत्या, पण काय बोलायचं आता. लोक कसं आहे, लोकांना कोण सांगावं. आता बघा, खरं सांगू, माझ्यासारखा सात्विक माणूस तुम्हाला जगात सापडणार नाही राव. <laughs> म्या कशाला खोटं बोलू आता. बरं भेटू.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव ratnakar ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव ratnakar ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा ratnakar ausekar. Contact अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा ratnakar ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.